नमस्कार, मी कांगणे सर. आजची कथा निष्काळजीपणा. खूप दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. शरद नावाचा एक मुलगा होता. तो साधारणतः सहाव्या वर्गाला असेल. दहा बारा वर्षाचा मुलगा, अभ्यासामध्ये अतिशय हुशार, चाणाक्ष बुद्धीचा, कुठलंही कारण नसताना शाळा चुकवायचा अजिबात नाही. परंतु त्याच्या अंगामध्ये निष्काळजीपणा फारच होता. एक दिवस तो शाळेमध्ये गेला. शाळेमध्ये गेल्यानंतर त्याचं पुस्तक फारच फाटलेलं होतं. त्याच्या शिक्षकांनी प्रत्येक मुलाचं पुस्तक बघितलं आणि शरदचं पुस्तक फाटकं असल्यामुळे शरदला चांगलंच खडसावलं आणि त्याच्या शिक्षकांनी त्याला सांगितलं, उद्याच्याला हे पुस्तक शिवून व्यवस्थित करून शाळेत घेऊन आला पाहिजे. शरदनं मान्य केलं. नाही नेलं तर उद्या शिक्षक आपल्याला शिक्षा करणार याची भीती त्या शरदला होती. तो चार वाजताच घरी आला. घरी आल्यानंतर रोजच्याप्रमाणे दप्तर त्यानं एका ठिकाणी टाकून दिलं. आबडधोबड हात धुतले, लगेच जेवण केलं आणि आपल्या मित्रांसोबत तो खेळायला निघून गेला. हे त्याचं रोजचंच होतं. त्याला पुस्तक शिवायचं याची आठवणही राहिली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शाळेचा टायमिंग दहाचा होता. सगळे घरातले माणसं ज्याच्या त्याच्या कामात होते. सगळ्यांचं कामं आटपून आपापल्या कामाला ते निघून गेले होते. शरद एकटाच घरी होता. आता दहा वाजता तो शाळेत निघणार होता. पण अगदी दहाला पाच दहा मिनिट कमी असताना त्याच्या त्याला आठवण झाली की अरे, आपल्याला आपल्या शिक्षकांनी हे पुस्तक शिवून आणायला सांगितलं. आणि मग घाई गडबडीनं त्यानं सुई घेतली, दोरा घेतला, सुईमध्ये दोरा ववला आणि पुस्तक शिवायला सुरुवात केली. त्यानं ते पुस्तक शिवून काढलं, फाटलेले पानं जोडले, त्याला व्यवस्थित केलं आणि ते पुस्तक आपल्या बॅगमध्ये ठेवून त्या थैलीमध्ये ठेवून तो शाळेला निघून गेला. शाळेतल्या शिक्षकांनी ज्या ज्या मुलांना पुस्तकं व्यवस्थित करून आणायला सांगितले होते त्यांचे सर्वांचे पुस्तकं बघितले. प्रत्येकाने पुस्तक व्यवस्थित करून आणलं होतं. त्यातच शरदनं सुद्धा शिवून नेलं होतं. शिक्षक खुश झाले.
परंतु शरदनं ज्यावेळेस हे शिवलं होतं त्यावेळेस ते शिवायला घेतलेलं साहित्य, सुई, दोरा जिथून घेतली होती तिथं जाग्यावर ठेवलीच नव्हती. निष्काळजीपणानं तिथेच टाकून दिली. दहा ते चार शाळा झाली. चार वाजता शाळा सुटली. घरातील आई बाबा घरी येण्या अगोदर शरद घरी आला. ठरल्याप्रमाणे तो पळत घरामध्ये गेला, दप्तर फेकून दिलं आणि घरामधून बाहेर येत असताना त्याचा सुईवरती पाय पडला आणि सुई त्याच्या पायामध्ये घुसली. सुई पायामध्ये घुसल्यामुळे शरदच्या अंगाची अगदी आग झाली. त्या पायात घुसलेल्या सुईचा जो आग होती ती त्याच्या डोक्यात गेली आणि त्याला सुईचा फार राग आला. त्यानं कशीबशी खाली बसून सुई पायातली उपसून घेतली आणि आता सुईला तो दगडाकडे नेऊन त्या दगडावर ठेचूनच काढणार होता. त्या दगडावर सुईला ठेचणार एवढ्यात सुई त्याला बोलू लागली, शरद थांब, मला ठेचण्या अगोदर, मला मारण्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेव. मला तुझ्यासारखे दोन हात नाहीत, तुझ्यासारखे दोन पाय नाहीत, डोळे नाहीत, तरीसुद्धा मी तुझं काम करून देते. तुझ्या आईनं तुझ्या शर्टाचे बटन लावून दिले. कधी कधी तुझा सदरा उसवला तर तुझी आई तुला शिवून देते. आज सकाळीच बघ ना, मी तुला पुस्तक शिवायला मदत केली. माझ्या मदतीमुळे तू पुस्तक शिवलंस आणि पुस्तक घेऊन शाळेत गेला. शिक्षकांनी तुला जो मार देणार होते तो माझ्यामुळे टळला आणि मला हातपाय नसताना सुद्धा मी तुझं काम केलं. तुला तर दोन हात आहेत, डोळे आहेत, पाय आहेत, तू बोलू शकतो, ऐकू शकतो. मला फक्त एकच नाक आहे, त्याच्यातही तू दोरा घातलास. आणि बघ ना, मलाच ठेचून काढायला निघाला. तू जर आळशीपणा केला नसतास आणि मला तिथे टाकलं नसतं तर मी तुझ्या वाट्याला गेले नसते. तूच मला तुडवलंस आणि मलाच ठेचून काढतोस. जरा शहाणा असेल, हुशार असेल तर माझी गोष्ट ऐक. मला झकपक राहायला आवडते. मला काम लावलं तर मी नवी चकाचकीत राहते, परंतु मला जर एका कोपऱ्यात तू टाकून दिलंस तर माझ्यावर गंज चढतो, मी खराब होते. हे सुईचं बोलणं ऐकून शरदला थोडं शरमल्यासारखं झालं, लाज वाटल्यासारखं झालं आणि सुई बोलती हे खरं आहे शरदच्या लक्षात आलं. आपल्याच निष्काळजीपणामुळं आपण तिला इथं टाकून दिलं. शरद शर्मिंदा झाला. परत त्या सुईला उचलून त्यानं व्यवस्थित तिच्या जागच्या जागी ठेवलं आणि त्या दिवशीपासून शरदनं निष्काळजीपणा सोडून दिला.
जर त्यानं निष्काळजीपणा सोडला नसता तर तो आयुष्यात कधीही पुढे गेला नसता. चाणाक्ष बुद्धीचा हुशार मुलगा वाया गेला असता, परंतु त्यानं त्या सुईचं तेवढं ऐकलं. मित्रांनो, इथे थांबतो, पण गोष्टीचा तात्पर्य एकच आहे की आपली हुशारी, आपली बुद्धिमत्ता कितीही चांगली असली तरीसुद्धा आपल्या अंगामध्ये जर कामामध्ये निष्काळजीपणा असेल तर त्या हुशारीचा, त्या बुद्धिमत्तेचा, त्या चांगुलपणाचा काही काही उपयोग होत नाही. म्हणून ध्यानात ठेवा, माणूस हुशार तर आवश्यक आहे, अभ्यासू तर आवश्यकच असतो, पण निष्काळजीपणा असणं हे एक घातकच आहे. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा आणि बेल दाबायला विसरू नका. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.